आपल्या जमिनीमध्ये कोणते खतं किती प्रमाणात आहे हे चेक करण्यासाठी आपण माती परीक्षण करत असतो. परंतु माती परीक्षणामध्ये फक्त जे अवेलेबल फॉर्ममधले खतं आहे तेच चेक केल्या जातात, परंतु अनअवेलेबल फॉर्ममधले खतं चेक केल्या जात नाही. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर सगळ्यात आधी समजून घ्या की जमिनीच्या आतमध्ये काय प्रक्रिया घडत असते. पिकाला खतं उपलब्ध कसे होतात, तर जे काही सूक्ष्म जीवाणू जमिनीमध्ये कार्य करत असतात हे सूक्ष्म जीवाणू अनअवेलेबल फॉर्ममधले खतं हे अवेलेबल फॉर्ममध्ये म्हणजे त्याला सोल्युबल करून पिकांना उपलब्ध करून देतात. हा आहे पूर्ण पॅटर्न. तर आपण जे चेक करतो हे फक्त अवेलेबल फॉर्ममधले खतं आपण चेक करतो आणि मग आपण ठरवतो की पिकाला या या अन्नद्रव्याची कमतरता भासवू शकते, म्हणून आपण वरतून मग बाहेरून आपण त्याला खतं पुरवतो. म्हणजे आपलं कुठेतरी चुकत आहे, बरोबर आहे, कारण अनअवेलेबल फॉर्ममधले खतंसुद्धा जमिनीत आहे आणि ते चेक करण्याची कुठलीच प्रक्रिया सध्या तरी उपलब्ध नाही आहे. त्यामुळे मग आता आपण काय केलं पाहिजे, आता आपलं चुकत काय आहे त्या रिपोर्टच्या भरोश्यावर आपण बाहेरून एक्स्ट्रा रासायनिक खतं आपण त्या जमिनीमध्ये टाकत आहोत आणि ते टाकल्यामुळे काय होतं, त्यापैकी काही अवेलेबल फॉर्ममधले खतं तुमच्या पिकाला मिळतात त्या खतामधले सुद्धा, आणि त्या खतामध्ये एक अनअवेलेबल फॉर्मसुद्धा असतो जो नंतर जीवाणू त्याला विरघळवतात आणि तुमच्या पिकाला उपलब्ध करून देतात. त्या फॉर्ममधले खतंसुद्धा त्या बॅगमध्ये, खताच्या बॅगमध्ये असतात. तर म्हणजे ते जे अनअवेलेबल फॉर्ममधले खतं आहे ते खतं तुमच्या जमिनीमध्ये परत फिक्स होतात आणि कालांतराने आपण वर्षानुवर्षापासून हे खतं टाकत आलेलो आहोत आणि जमिनीमध्ये अनअवेलेबल फॉर्ममधल्या खतांचा साठा हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, ज्यामुळे जमीन टणक होणे, कडक होणे, त्यामध्ये पाण्याचा निचरा न होणे अशा सारख्या मग आपल्याला अडचणी तिथं निर्माण होतात. मग या सगळ्याचं सोल्युशन काय आहे, कशा पद्धतीनं आपण बाहेरून खत न टाकता म्हणजे अनअवेलेबल फॉर्ममधले जे खतं जमिनीमध्ये ऑलरेडी पडलेले आहे त्यांचाच उपयोग करून आपण पिकाला ते अवेलेबल करून देऊ शकतो आणि पिकाला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीने आपण करू शकतो. मग त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, कोणते जीवाणू कार्य करतात, नत्रासाठी कोणते जीवाणू कार्य करतात, फॉस्फरससाठी कोणते कार्य करतात, पोटॅशसाठी कोणते कार्य करतात, मायक्रोन्यूट्रिएंटसाठी कोणते जीवाणू कार्य करतात, हे आपल्याला सविस्तर इथं पाहायचं आहे. आणि तुम्हाला जर मग ते जीवाणू माहीत, त्या जीवाणूविषयी माहिती लागत असेल किंवा मग ते जीवाणू कसे कार्य करतात, ते कशा पद्धतीनं जमिनीत टाकले पाहिजे याविषयी जर डिटेल माहिती लागत असेल मला कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून म्हणजे लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.